हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामी चरणी प्रार्थना, आपल्या लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओला सुरुवात. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला वरद लक्ष्मीची सेवा कशी करायची आहे, तिची पूजा मांडणी विधी कशी करायची आहे किंवा उद्यापन का कसं करायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उद्या आपल्याला पौर्णिमा, जे श्रावण महिना असतो, श्रावण महिन्यामध्ये जे पौर्णिमा असते त्याच्या अगोदर येणारा जो बी शुक्रवार असेल त्या शुक्रवारी आपल्याला वरद लक्ष्मीची सेवा करायची असते. वर्षातून एकदाच ही सेवा केली जाते. त्याच्यामुळे आपल्याला जी रक्षाबंधन आहे त्याच्या अगोदर जी आपला शुक्रवार येत आहे त्या दिवशी आपल्याला म्हणजेच उद्या आपल्याला वरद लक्ष्मीची सेवा करायची आहे. वरद लक्ष्मी वरलक्ष्मी म्हणजेच आपल्याला वरदान देणारी लक्ष्मी. आपल्या जे बी आपल्या लक्ष्मी मातेच्या सेवा वगैरे होत असतात त्या सेवेतून आपल्याला वरदान म्हणजेच आपल्याला इच्छित असं फळ देणारी आपली वरद लक्ष्मी माता आहे. तिची सेवा आपल्याला खूप करायची असते. फक्त वर्षातून एकच दिवस येत असतो, त्या दिवशी आपल्याला उपवास वगैरे पकडायचा असतो. उपवास वगैरे पकडून आपल्याला ही देवीची आपल्याला अशी प्रा मांड मांडणी करून आपल्याला त्या देवीची विधिवत पूजा करायची आहे. तर आपल्याला कशी पूजा करायची आहे, मांडणी कशी करायची आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला पाहूया आजचा व्हिडिओ आपण. आणि जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपल्या खाली जमिनीला छान असं स्वच्छ पुसून घ्यायचं. सकाळी सकाळीच आपल्याला ही पूजा मांडून घ्यायची आहे, कारण दिवसभर ही पूजा आपल्या घरात राहणार, कारण आपल्याला छान पॉझिटिव्ह वाटणार. मग अशी छान आपल्याला अष्टकमल काढून घ्यायचं, रांगोळ्या पुसून काही ठिकाणी आपल्याला खाली हळदीनं लेपन करून आपल्याला ही सेवा करायची असते. तर तुम्ही हळदीचं लेपन करूनच ही सेवा करायची. आणि त्या त्यात पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन, आपल्या पाण्यात हळदी टाकून आपल्या फरशा पुसून घ्यायच्या, अशा प्रकारे आपल्याला सगळं करायचं असतं. तर आपण सर्वात अगोदर गणपतीची आपण पूजा करायची. गण गणपतीला आपण अभिषेक वगैरे द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला जी स्थापना करून घ्यायची, कारण दिवा मी आपल्या परातीमध्ये इकडं साईडला लावून घेतला होता, इथं अडचण होईल म्हणून, आणि दिवा आपल्या इकडं साईडला होताच. मग गणपतीची स्थापना केली मी आणि लक्ष्मी मातेचा पण छान असा अभिषेक केला. आणि अभिषेक झाल्याच्यानंतर लक्ष्मी मातेला आपण छान असं विराजमान करूया. आपण इथं तांदळाची रास देऊन लक्ष्मी मातेला विराजमान करून घ्यायचं. ही जी सेवा आहे आपण वैभवलक्ष्मी मातेची जशी सेवा करतात तशी सेम पूजा आहे. फक्त आपण या पूजेमध्ये कलश जे स्थापन करतो त्याच्यामध्ये आपण पाण्याच्या ऐवजी आपल्याला तांदळाने आपल्याला तो कलश भरावायचा असतो. आणि साईडला मी जे दिवा लावला होता ते दिवा मी इथं ठेवून देते, कारण अभिषेक करायला जागा पुरत नव्हती, त्याच्यामुळे मी दिवा नाही ठेवला. आणि इथे एक दिवा ठेवत होते, पण मला पुन्हा साडी वगैरे टाकायची होती देवी यायला, पुन्हा अजून हात वगैरे लागल म्हणून ते पण दिवा मी साईडलाच ठेवते. आणि असा छोटा तांब्या घेतला मी, तुमच्याकडे चांदीचा असला चांदीचा घेऊ शकता, जर तुमच्याकडे पितळेचा तांब्याचा कोणताही तांब्या तुम्ही घ्या आणि त्याला स्वच्छ असं धुवून करून त्याच्यामध्ये आपण हळदी कुंकू वाहून आणि तांदळानं असा तांब्या तो आपल्याला भरून घ्यायचा असतो. तो तांब्या भरून घेऊन आपल्याला मी जे साईडला डबा ठेवला आहे त्याच्यावर मी तो तांब्या ठेवणार आहे, कारण माझा तांब्या खूप छोटा होता, त्याला नारळ असं खूप मोठं होणार होतं.
त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये असे आपल्याला हे खाऊचे पानं आणि आपलं ओटीचं सामान आपण त्या तांब्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं. आणि हे पानं मी खाली डब्याच्या खालीच लावत असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे, कारण मी उद्या तशी पूजा मांडून घेणार आहे. आणि नारळाला आपला छान असं विधिवत अशी पूजा म्हणजे हळद लावून घ्यायची आहे, कारण साऊथमध्ये ही पूजा केली जाते, तिकडं आंध्रामध्ये ही पूजा केली जाते. त्यांनी नारळाला खूप सोलून वगैरे हळदीनं पूर्ण असं भरून लेपन करून ती हळदीवरचा नारळ आपल्याला ठेवत असतात. पण मी थोडीच हळद लावून मी आपल्या त्या तांदळानं भरलेला जो कलश होता त्याच्यामध्ये तो मी नारळ ठेवलेला आहे. आणि त्याला माझ्याकडे असा मुखवटा आहे लक्ष्मी मातेचा, मळवट वगैरे भरून घेतला होता मी पहिले, हळदीनं ते निघ निघत नव्हती. आणि ते मुखवटा मी इथं लावून दिला आपल्या नारळाला वरद लक्ष्मीची मातेचं स्वरूप म्हणून, त्या स्वरूपात पूजा वगैरे होईल म्हणून त्या देवीची चांगली साडी वगैरे मी देवीला टाकून दागिने वगैरे टाकून घेतले होते. आणि माझ्याकडे श्रीयंत्र होतं, ते श्रीयंत्र पण मी इथं ठेवलं. आणि गजांत लक्ष्मी लक्ष्मी पण मी इथं मांडलेली आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ठेवा, कारण गजांत लक्ष्मी पण ही लक्ष्मी स्वरूपच आहे, लक्ष्मीच माता आहे, त्याच्यामुळे तिची पण विधिवत पूजा करायची आहे. छान देवीला फूल वगैरे गजरे वगैरे वाहून घ्यायची, फक्त एवढीच पूजा सोपी आहे. तुम्ही प्रसादामध्ये खिरेचा, दूध साखरेचा, तुम्ही फुटाण्याचा किंवा तुम्ही गूळ गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. तुमच्या जसं जमेल तसं तुम्ही यथाशक्ती दाखवू शकता. आणि पोथी वगैरे वाचायचं म्हणलं तर तुम्हाला यूट्यूबवर वरद लक्ष्मी मातेच्या कहाण्या आरत्या मिळतात, तुम्ही यूट्यूबवर कहाणी लावून ऐकू शकता. अशी आपल्याला पूजा करायची आहे. सेम पूजा आहे, जशी आपण वैभवलक्ष्मीची पूजा मांडतो तशीच ही पूजा मांडायची आहे. फक्त त्या पूजेमध्ये आपण पाण्याने कलश भरून ठेवतो आणि ह्या पूजेमध्ये आपण तांदळाने कलश भरून ठेवतो. अशीच प अशाच प्रकारे आपल्याला ही छान पूजा करून घ्यायची आहे. आणि आपल्या त्याच्यानंतर आपल्याला आरती वगैरे करून घ्यायची. आणि उद्यापन करत असताना आपल्याला एका सुवासिनीला किंवा कुमारिकेला आपल्या घरी आपल्याला प्रसाद स्वरूपात केळ बना, काही बी तुम्ही केळ द्या, पुन्हा तुम्ही दूध द्या, पुन्हा खीर द्या, पुन्हा जेवायला करा, काही करा, यथाशक्ती तुम्ही जसं जमल तसं तुम्ही एका कुमारिकेला किंवा एका सुहासिनी मातेला तुम्ही जेव घालू शकता. आणि ही सेवा जी आहे ती कुमारिका नाही करू शकत, फक्त सुहासिनीच माता आपल्या सुहासिनीच भगिनी आपल्या करू शकतात, त्यांनीच करावे. फक्त त्या कुमारिका वगैरे असतात त्या पूजेमध्ये आपल्या इन्व्हॉल्व होऊन त्या पूजेच्या आपल्या आरतीवर तवे केले सगळं बघू शकतात, ऐकू शकतात कहाणी वगैरे. त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी जी पूजा हे काढायची असते ते तर धान्य जे वगैरे असते आपल्या धान्यामध्ये टाकू शकता किंवा पाखरांना खाऊ घालू शकता किंवा गोड पदार्थ त्याचा आपण बनवून आपल्या घरातल्या सगळ्यांनी खायचं. अशा प्रकारे ही सेवा केली जाते. आणि काही त्याला प्रश्न असतील की उद्या वैभवलक्ष्मी मातेचे पण मी व्रत करते, त्याच्यामुळे ती पूजा कुठं मांडायची, तर तुम्ही साईडला वैभवलक्ष्मी मातेचा तुम्ही एक पाण्याने भरून कलश, त्याच्यावर वाटी आणि एक रुपयाचा नाणा ठेवून तिची पण साईडला पूजा मांडू शकता, छोटा चौरंगावरती मांडू शकता किंवा याच साईडला आपला जर जागा असेल तिथेच तुम्ही एक कलश मांडून घ्यायचा आणि त्याच्यात पाणी भरून आपला जशी आपण पूजा मांडतो तशी पूजा मांडून घ्यायची. ती आणि पूजा ही पूजा सेमच आहे, फक्त कलशाचाच फरक आहे, त्याच्यामुळे तिची पण पूजा आपण विधिवत करू शकतो. आणि उद्या पौर्णिमा असल्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही महालक्ष्मीची विष्णू भगवानांची सेवा करा. विष्णू भगवानांनी जिथं महालक्ष्मीची सेवा केली जाते तिथं लक्ष्मीमाता स्थिर राहते.
याच्यासाठी आपल्याला अशा सेवा करायच्या असतात. आणि उद्या सत्यनारायण पण करायचं असतं पौर्णिमेचं. आणि जे उद्या पौर्णिमेला सत्यनारायण तुम्ही करत असाल ते सत्यनारायण तुम्ही तुमच्या जे तुम्ही एकवीस अकरा एकशे आठ असे तुम्ही पा करत असता सत्यनारायणचं व्रत, त्याच्यामध्ये तुम्ही ते धरायचं नाही, त्याला वेगळंच धरायचं. पुढच्या शनिवारी करायचं ते सत्यनारायण तुम्ही धरू शकता. उद्याचं तुम्ही त्याच्यामध्ये धरू धरू शकत नाही. आपल्याला उद्या अशा आपल्या विष्णू भगवानाची पण सेवा करायची आहे आणि छान असं घरातलं आपल्याला अन्नपूर्णेची पण सेवा करायची, आपल्या किचन ओट्याची करायची, सगळ्या विधिवत छान पूजा आपल्याला सेवा व्रत वगैरे करून घ्यायचं आहेत. आणि तुम्हाला माझी ही सोपी सेवा कशी वाटली मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला आज व्हिडिओ येणार आहे तर तुम्ही ही सेवा बघा आणि उद्या करू शकता. आणि सेवा उद्या सकाळपासून घरामध्ये मांडून सायंकाळी दिवे लागायच्या टायमाला तुम्ही पोथी वगैरे वाचू शकता. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. नक्कीच मला कमेंट करून सांगा माझी पूजा कशी वाटली. आणि मी आजची सेवा माझ्या स्वामी चरणी आणि आपल्या लक्ष्मी मातेच्या चरणी मी अर्पण करते. आणि थोडक्यात थोडकं मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही पण अशी साधी सोपी पूजा करा. आणि मी पण फर्स्ट टाईमच ही पूजा करणार आहे. उद्या मांडणी वगैरे करेन, तुम्हाला व्हिडिओ पण येईल. श्री स्वामी समर्थ.